नमस्कार, शिल्पा स्मार्ट क्रिएशनमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज मी हा 10 मीटर खण फॅब्रिक घेतलेला आहे गुढीच्या ऑर्डरसाठी. यातून मी आता 2 मीटर फॅब्रिक कट करून घेणार आहे. आज आपण राजलक्ष्मी गुढीची साडी कशी शिवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी मी येथे हा 2 मीटर फॅब्रिक कट करून घेतला आहे. आता ह्या अपोजिट साईडने आपल्याला 9 इंचावर मार्किंग करून घ्यायची आहे. येथे तुम्ही बघू शकतात, ह्या साईडने 9 इंचावर मार्किंग करायची आहे व त्याच्या अपोजिट साईडला देखील 9 इंचावर मार्किंग करायची आहे. अशा पद्धतीने मार्किंग झाल्यानंतर आपल्याला हे दोन्ही पॉईंट्स अशा पद्धतीने जोडून घ्यायचे आहे व तेथे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता नंतर हा सरळ साईडचा काठ काढून आपल्याला तिरक्या साईडने जोडून घ्यायचा आहे. काठ काढताना अर्धा इंच हिरव्या फॅब्रिककडून म्हणजेच ग्रीन साईडकडून आपल्याला कट करायचा आहे. आता हा कट केलेला काठ आपल्याला या तिरक्या साईडने असा उलट ठेवून घ्यायचा आहे व त्याच्यावर शिलाई करून पलटी करून टॉप स्टिच टाकून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला करून घ्यायचे आहे. याचप्रमाणे मी गुढी साडीच्या वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ याच चॅनलवर अपलोड केलेले आहे, त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तेही तुम्ही पाहू शकता. आता आपण या ओपन साईडने लेस लावून घेणार आहोत. त्यासाठी मी येथे ही अशी लेस घेतली आहे. अर्धा इंच आपल्याला त्या साईडने फोल्ड करायचा आहे व त्याच्यावर लेस जोडून घ्यायची आहे. लेसला दोन्ही टोकांना फोल्ड करून घेतले की त्याचे धागे निघणार नाहीत. अशा पद्धतीने दोन्ही साईडने आपण त्याच्यावर शिलाई करून घेणार आहोत. त्यानंतर जी सरळ बाजू आहे तेथे आपण 7-7 इंचावर मार्किंग करून घेणार आहोत. अशा पद्धतीने पूर्ण सरळ भागावर आपण 7 इंचावर मार्किंग करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण हे जो 7 इंचावर मार्क केला आहे अशा पद्धतीने घेऊन प्लेट घेऊन जी लेस लावली आहे तेथे आपल्याला अर्धा इंच सोडून त्याच्यावर प्लेट्स घ्यायच्या आहे. सर्व प्लेट्स आपल्याला अशाच पद्धतीने घ्यायच्या आहे. अर्धा अर्धा इंच सर्व प्लेट्समध्ये मार्जिन सोडायचे आहे. वरच्या साईडने अर्धा इंच व खालच्या साईडने 1 ते 1.5 इंच. आता इथे तुम्ही बघू शकतात वरच्या साईडने मी अगदी जवळजवळ प्लेट्स घेत आहे व पुढे तुम्ही व्हिडिओमध्ये बघालच की खालच्या साईडने कशा प्रकारची डिझाईन येत आहे. तर प्लेट्स अरेंज केल्यानंतर आपण त्याच्यावर प्रेस करून घ्यायची आहे. जर साडीला आपल्या छान फिनिशिंग हवी असेल तर ह्या प्लीट्स व्यवस्थित अरेंज करून घ्यायच्या आहे. येथे हा कॉटन फॅब्रिक असल्यामुळे मला पिनअप करण्याची गरज पडली नाहीये. तुम्ही येथे बॉल पिन्स देखील लावू शकतात. तर येथे तुम्ही बघू शकत आहात की आपल्या साडीला किती छान फिनिशिंग येत आहे व प्लीट्स किती छान येत आहेत. अशा पद्धतीने लास्ट प्लीट्स आल्यानंतर ही प्लीट घ्यायची आहे व ती अशा पद्धतीने वर उचलून घ्यायची आहे. असा टोक त्याला आपण घ्यायचा आहे व हा जो एक्स्ट्रा फॅब्रिक आहे तो आपल्याला 2-3 प्लेट्स घेऊन अशा पद्धतीने तो आतमध्ये टक करायचा आहे. व्यवस्थित फिनिशिंगने अरेंज करून घ्यायचा आहे व तेथे वरच्या साईडने आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहे. येथे आपल्याला 2-3 शिलाई टाकून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपली साडी व्यवस्थित बसेल. व्यवस्थित अरेंज करून शिलाई करून झाल्यानंतर जो काही वरचा एक्स्ट्रा फॅब्रिक असेल तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने कट करून झाल्यानंतर आता आपण याला वरच्या साईडने कॅप बसवून घेणार आहोत. त्यासाठी आपण माप घेऊया. तर येथे हे आले आहे 5.5 इंच, तर आपण 1 इंच ॲड करणार आहोत व उंची त्याची 5 इंच घेणार आहोत. तर अशा पद्धतीने 5 बाय 6.5 इंचचा फॅब्रिक घेऊया. त्यानंतर मागच्या साईडने आपल्याला जरा मोठा फॅब्रिक लागतो तर तो 6.5 बाय 6चा घेऊया. आता ही कॅप जोडताना काठ आधी खालच्या साईडने जोडायचा आहे व दोन्ही साईडने अर्धा अर्धा इंच मार्जिन सोडायची आहे व त्यानंतर त्याच्यावर एक अशी टॉप स्टिच टाकून घ्यायची आहे. आता वरच्या साईडने आपल्याला नॉट जोडून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी येथे 20-20 इंचच्या अशा 2 नॉट घेतलेल्या आहेत. आपण त्या नॉटला लटकन बनवून घेऊया. त्यासाठी 3 बाय 3 इंचचा फॅब्रिक घेतला आहे. तर अशा पद्धतीने फोल्ड करून आपण त्याला लटकन बनवून घेऊया. तर येथे आपण वेगवेगळ्या प्रकारचे लटकन देखील बनवू शकतो. तर अशा पद्धतीने लटकन बनवून झाल्यानंतर दुसऱ्या साईडचा देखील बनवून घ्यायचा आहे व याला असं पलटी करून घ्यायचं आहे. दोन्ही लटकन बनवून झाल्यानंतर आपले जे नॉट आहे ते वरच्या साईडने 1 इंच फॅब्रिक सोडून तेथे आपल्याला त्या जोडून घ्यायच्या आहेत. जोडताना आपल्याला आतल्या साईडने ती नॉट आली पाहिजे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे घ्यायचे आहे. आता ही नॉट जोडताना तेथे 2-3 वेळा असं स्टिच करून घ्यायचं आहे, जेणेकरून नॉट नंतर निघायला नको.
अशा पद्धतीने नॉटची फिटिंग झाल्यानंतर आपण जो मागच्या साईडचा फॅब्रिक घेतला होता त्याला एका साईडने आपण फोल्ड करून घेणार आहोत. डबल फोल्ड करून झाल्यानंतर त्याच्यावर एक स्टिच करून घेऊया. स्टिच करून झाल्यानंतर आता हा फॅब्रिक स्टिच केलेला खालच्या साईडने घ्यायचा आहे व अशा पद्धतीने उलट ठेवून घ्यायचा आहे व येथे अर्धा अर्धा इंचची मार्जिन सोडून आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. मी येथे मार्किंग करून दाखवली आहे. तर येथे आपल्याला 2-3 वेळा शिलाई करून घ्यायची आहे, म्हणजेच जसं आपलं फॅब्रिक निघणार नाही व फिनिशिंग चांगली येईल. अशा पद्धतीने 2-3 वेळा शिलाई करून झाल्यानंतर आपण ही कॅप आता सुलट करून घेऊया. जो काही एक्स्ट्रा फॅब्रिक आहे तो कट करून घ्यायचा आहे व ही कॅप सुलट करून घ्यायची आहे. कॉर्नरसाठी आपण येथे स्क्रूड्रायव्हरचा वापर करणार आहोत. अशा पद्धतीने याची व्यवस्थित फिनिशिंग आली आहे. आता ही झाली आपली शाही मस्तानी साडी. याला आपण राजलक्ष्मीमध्ये कसं कन्वर्ट करायचं ते पाहूया. तर येथे तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात ही जे शाही मस्तानीच्या प्लेट्स आहेत त्या आपल्याला अशा वरच्या साईडने फोल्ड करायच्या आहे व तेथे आपल्याला पिनअप करून घ्यायचे आहे. तर ही प्रोसेस जरा आपल्याला व्यवस्थित फिनिशिंगने शांततेत करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या प्लेट्सची फिनिशिंग व्यवस्थित येईल. अशा पद्धतीने जेवढ्या प्लेट्स आहेत तेवढ्या अशा फोल्ड करून घ्यायच्या आहे. आता नंतर आपण येथे सुई व दोरा घ्यायचा आहे. ज्या कलरचे काठ आहे त्या कलरचा दोरा घ्यायचा आहे. आता येथे खालचा काठ व वरची एक प्लेट घ्यायची आहे व तिथे आपल्याला 2-2 टाके टाकून घ्यायचे आहे. वरून सुई काढून घ्यायची आहे व पूर्णपणे हा टाका घ्यायचा आहे व खाली आता आपण गाठ करून घेऊया. अशा पद्धतीने या सर्व प्लेट्स आपल्याला जोडून घ्यायच्या आहेत. आता मी अजून एक प्लेट्स तुम्हाला जोडून दाखवणार आहे. आधी आपण ती जी पिन लावली आहे ती काढून घ्यायची आहे व खालचा काठ व वरचा काठ असा दोन्ही आपल्याला जोडून घ्यायचा आहे. तर ह्या सर्व प्लेट आपल्याला अशा जोडून घ्यायच्या आहेत. आता मी ह्या सर्व प्लेट जोडून तुम्हाला दाखवत आहे. अशा पद्धतीने आपली ही राजलक्ष्मी गुढीची साडी किंवा गुढीचे वस्त्र तयार झालेले आहेत. याची फिनिशिंग तुम्ही पाहू शकतात किती छान आलेली आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा व अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.